नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four zero two अध्ययन आणि अध्यापन या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. अध्यापनाची प्रतिमाने म्हणजे मॉडेल ऑफ टीचिंग. यामध्ये प्रास्ताविक. अध्ययन अध्यापन ही शिक्षण क्षेत्रातील एक प्रभू पायाभूत प्रक्रिया आहे. यातील अध्ययन व अध्यापन या संज्ञा एकमेकांशी इतक्या निगडीत आहेत की त्यांचा स्वतंत्रपणे विचार करण्याऐवजी एकत्रितपणे विचार करणे सोयीचे व संयुक्त ठरते. अध्ययन उपपत्तीचा अभ्यास शिक्षकाने केला तर आपोआपच त्याच्या अध्यापनाची प परिणामकारकता वाढते असे गृहीत धरले जात असे. परंतु अलीकडच्या संशोधनानुसार असे दिसून आले आहे की केवळ अध्ययन उप उपपत्तीच्या अभ्यासाने किंवा अध्ययन प्रक्रियेच्या अभ्यासाने अध्यापनाची परिणामकारकता वाढत नाही व यातूनच असा विचार पुढे आला की अध्यापनाची परिणामकारकता वाढवायची असेल तर अध्यापन प्रक्रियेचं अधिक अभ्यास व संशोधने केली पाहिजे व त्यातूनच अध्यापनाच्या नवनवीन उपपत्ती निर्माण होतील. जसजसा अध्यापनाचा स्वतंत्रपणे विचार होऊ लागला तसतशी अध्यापनाची स्वतंत्रपणे वैशिष्ट्ये सांगितली जाऊ लागली व अध्यापनाचा सूक्ष्मपणे विचार होऊ लागला. जसे अध्यापन म्हणजे काय, अध्यापन व अध्ययन परस्पर संबंध, परिणामकारकता अध्यापन म्हणजे काय, परिणामकारक अध्यापन व्हावयाचे असेल तर त्यासाठी काय काय केले पाहिजे, या प्रश्नांच्या सोडवणुकीतूनच अध्यापन प्रतिमान या संकल्पनेचा उदय झाला. या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे. त्यामध्ये अध्ययन उपपत्तीचा अभ्यास शिक्षक प्रशिक्षणात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे असे लिहिलेले आहे. त्या या गृहीतकाच्या आधारावरच दोन प्रकार पडतात, एक परिणामकारक अध्ययन होणे आणि परिणामकारक अध्यापनाची. यामध्ये निर्देश आणि परिणाम असे उपघटक येतात. पार याची पार्श्वभूमी समजून घेऊया. विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात सन एकोणीसशे सोळामध्ये जॉन डुई या शिक्षणतज्ज्ञाने अध्ययन प्रक्रिया परिणामकारक होण्यासाठी अध्यापन प्रक्रिया कशी असली पाहिजे याबाबत शैक्षणिक वातावरण संदर्भात पुढील विचार मांडला. The core of teaching process is the arrangement of en environments within which the students can inter interact and study how to learn. म्हणजेच अध्यापन प्रक्रियेचा गाभा म्हणजे अशा अशी वातावरण निर्मिती की ज्यात विद्यार्थी आंतरक्रिया करू शकते आणि कसे शिकवावे याचा अभ्यास करते. मात्र शैक्षणिक संशोधनाचा आढावा घेतला असता असे लक्षात आले की अध्यापनापेक्षा अध्ययन क्षेत्रातील संशोधनाच्या तुलने अधिक झालेली आहे व त्यांचीच परिणती म्हणून अध्ययनाच्या विविध उपपत्त्या, सिद्धांत, तत्त्वे, नियम, परिणामकारक करणारे घटक इत्यादी बाबी मानसशास्त्राच्या अभ्यासात दिसून येतात. परंतु या गोष्टी परिणामकारक अध्यापनासाठी काहीच प्रमाणात उपयुक्त ठरतात व म्हणूनच त्यांची फेरफार, रचना आणि पुनर्मांडणी करून ह्या उपपत्त्या अध्यापनासाठी कशा मार्गदर्शक ठरतात याबाबत संशोधनं होऊ लागली व यातूनच एक संशोधन ब्रूस जॉयसी व मार्शा will यांनी केले. जवळजवळ चाळीस वर्षे अध्यापनाच्या बाबतीत विविध अंगांचा जागतिक स्तरावर शोध घेतला. अनेक शाळा, वर्ग, अध्ययन अध्यापनाच्या संशोधन संस्था यांना भेटी दिल्या. त्या ठिकाणी चाललेल्या विविध शैक्षणिक प्रयोगांचे निरीक्षण केले व अभ्यास केला. शाळेव्यतिरिक्त इतर प्रशिक्षण संस्थांना भेटी दिल्या. तिथे चाललेल्या प्रशिक्षणाचा शास्त्रीय पद्धतीने विचार केला. या प्रचंड सौर सर्वेक्षणातून त्यांनी अध्यापनाच्या विविध पैलूंचे अवलोकन करून प्रत्यक्ष वर्गातील आंतरक्रियांचा आकृतिबंध म्हणजे पॅटर्न रचला, पुनर्मांडणी केली व त्यातूनच अध्यापन प्रतिमान ही संकल्पना उदयास आली. अध्यापन प्रतिमान प्रत्यक्षात उतरवण्यासाठीची काही प्रासंगिक कारणेही त्यातील एक म्हणजे अमेरिकेत विद्यापीठातील शिक्षणशास्त्र शास्त्र विभागातील काही लोकांना एक समस्या भेडसावत होती, ती म्हणजे भावी अध्यापकांना तात्विक भागात जे काही शिकवले जाते त्याचा परिणाम त्यांच्या अध्यापनाच्या प्रत्यक्ष कृतीत दिसून येत नाही, म्हणजे अध् वर्गाध्यापनात त्याचा वापर केला जात नाही. म्हणूनच यावर उपाय म्हणून वेगवेगळ्या विद्यापीठातून प्रबंध, प्रकल्प मागवले गेले. अनेकांनी आपले प्रकल्प सादर केले आणि त्यातून एक होता ब्रूस जॉयसी व मार्शा will यांचा अध्यापन. यांच्या मते भावी शिक्षकाला तात्विक माहिती शिकवली जाते ती प्रत्यक्ष वर्गात कशी वापरायची हे जर अर्थपूर्ण व अध्यापन पद्धतशीर मांडणी करून सांगितले तर त्याचा वापर केला जाईल व संक्रमणाची समस्या सुटेल. त्यासाठी ब्रूस जॉयसी आणि मार्शा बी will यांनी अनेक समाजशास्त्रीय व मानसशास्त्रीय अध्ययन उपपत्तीच्या अभ्यासावर आधारित वर्ग वातावरणाचे आराखडे तयार केले व ते लवचिक पण निश्चित आराखडे म्हणजे पॅटर्न म्हणजे पंचबिंदूवर आधारित अशी अधि अध्यापन प्रतिमाने होय.
अध्यापन प्रतिमान संकल्पना. प्रतिमान म्हणजे काय? तर पर प्रतिमान म्हणजे परिणामकारक अध्ययन अध्यापनासाठी पूरक व पोषक परिस्थिती निर्माण करण्याचे मार्गदर्शनपर वर्णन आराखड्याच्या साचेबंद रूपात असते. प्रत्येक वेळेस आशय घटकांपासून व उद्दिष्टानुरूप आराखड्याची रचना बदलत असते. व्याख्या. अध्यापनाचे प्रतिमान म्हणजे अध्ययनाच्या वातावरणाचे वर्णन. A model of teaching is description of a learning. Bruce Joyce यांनी एकोणीसशे शहाण्णव साली हे ही व्याख्या केलेली आहे. शिक्षकाला वर्ग अध्यापनासाठी उपयुक्त ठरेल अशी केलेली उपपत्तीची पुनर्रचित मांडणी म्हणजे अध्यापनाचे प्रतिमान होय. अध्यापनाचे प्रतिमान म्हणजे वर्गातील अध्यापन व अध्यापनासाठी वापरण्याचे साहित्य याचे नियोजन करण्यासाठी वापरलेला आराखडा. चौथा आहे, अध्यापन प्रतिमान म्हणजे प्रारूपे किंवा नमुने किंवा रचनाकृती. ही प्रारूपे विद्यार्थ्यांच्या वर्तनात बदल घडवून आणण्यासाठी आवश्यक ती परिस्थिती निर्माण करण्याच्या स्थितीचे वर्णन करतात. म्हणजे teaching model are just instructional design. They describe to the process of specific and product producing particular environmental situation which cause the student to interact in such way the specific changes occur in his behavior. म्हणजे अध्यापन हा प्रतिमान म्हणजे काय, तर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात घडणाऱ्या आंतरक्रियांचा आराखडा. यात शिक्षक विद्यार्थी कृतींचा क्रम ठरलेला असतो. शिक्षक विद्यार्थी यांची भूमिका, प्रतिक्रिया इत्यादी ठरलेले असतात. सहाय्यभूत प्रणाली किंवा साधने निश्चित असतात. आशय घटकानुरूप व उद्दिष्टानुरूप लवचिक असतात. Model of teaching is nothing but a scientific systematic description of classroom situation. अध्यापन प्रतिमानांची वैशिष्ट्ये. अध्यापन प्रतिमान हा एक पद्धतशीर आराखडा किंवा आकृ आकृतिबंध असतो. वर्गातील प्रत्यक्ष आंतरक्रिया निश्चित त्यात समाविष्ट असते. प्रत्येक प्रतिमान हे अध्यापन शास्त्राशी संबंधित वेगवेगळ्या शास्त्रातील अध्ययन उपपत्तीवर आधारित आहे. उदाहरणार्थ मानसशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. प्रत्येक प्रतिमानांची विशिष्ट रचना असते. प्रत्येक प्रतिमान हे विशिष्ट उद्दिष्टांवर आधारित असते. प्रतिमानात शिक्षक व विद्यार्थी यांच्याशी व भूमिका, कार्य निश्चित असतात. प्रत्येक प्रतिमानात कोणकोणत्या बाबी कार्य सहाय्यभूत ठरतील किंवा कोणकोणत्या शैक्षणिक साधनांचा आधार घ्यावा लागेल हे निश्चित असते. प्रत्येक प्रतिमानात वर्गातील आंतरक्रियांचा क्रम ठरलेला असतो. प्रत्येक प्रतिमान म्हणजे साचेबंद वर्ग वातावरणाची निर्मिती असते. प्रतिमान ही लवचिक व आशयानुरूप बदलती असतात. अध्यापन प प्रतिमानांचा उपयोग अभ्यासक्रम निर्मिती, अनुदेशन, साहित्य निर्मिती, अध्यापन व अध्ययन वातावरण निर्मितीसाठी होतो. अध्ययन प्रतिमान ही विद्यार्थी केंद्रीय असतात. प्रतिमाने विद्यार्थी विचार प्रक्रियेस चालना देतात, त्यांचा आत्मविश्वास वाढवतात, तसेच स्वयं अध्ययनास प्रेरणा ठरतात. अध्यापन प्रतिमानांचे मूलभूत किंवा पायाभूत घटक. प्रत्येक अध्यापन प्रतिमानांचे वर्णन करताना पाच निकषांच्या आधारे आपण करू शकतो व त्यांनाच प्रतिमानांचे मूलभूत घटक म्हणता येईल. अध्यापन प्रतिमानांची वैशिष्ट्यपूर्ण मांडणीची पद्धती या पाच बिंदूवरच प्रत्येक प्रतिमानांचे स्वरूप विवेचित करता येते. यालाच पंचबिंदू प पदबंध म्हणजे स सिंटॅक्स असे म्हणता येईल. सहाय्यभूत प्रणाली. आता इथे प्रतिमान मूलभूत घटक पाहूया. पहिला आहे सहाय्यभूत प्रणाली, उद्देशबिंदू म्हणजे ऑब्जेक्टिव्ह, संरचना स्टेप्स, सामाजिक प्रणाली म्हणजे सोशल सिस्टीम, प्रतिक्रियांचे तत्व प्रिन्सिपल ऑफ रिॲक्शन आणि सहाय्यभूत प्रणाली म्हणजे सपोर्ट सिस्टीम अशी ही पाच बिंदू पाच प पदबंध आहेत. पहिला बघूया उद्देशबिंदू म्हणजे ऑब्जेक्टिव्स. प्रतिमानांचा वापर करून काही उद्दिष्टे साध्य करावयाची असतात. म्हणजे प्रत्येक प्रतिमानांचे विशिष्ट उद्दिष्ट हे निश्चित असते व त्याबरोबरच काही अप्रत्यक्ष किंवा पोषित उद्दिष्टेही साध्य केली जातात. जी योगायोगाने साध्य होतात त्यांना दुय्यम पोषित उद्दिष्टे म्हणता येईल. उदाहरणार्थ संकल्पना प्राप्ती प्रतिमान. यामध्ये मुख्य उद्दिष्ट आणि पोषित उद्दिष्ट असते. मुख्य उद्दिष्ट म्हणजे संकल्पना किंवा संबोध प्राप्त करणे आणि पोषित उद्दिष्ट म्हणजे वर्गीकरण करण्याची क्षमता विकसित करणे, उद्गामी पद्धती विचार करण्याची क्षमता विकसित करणे. दुसरे आहे संरचना किंवा पायऱ्या किंवा क्रम म्हणजे स्टेप्स. उद्दिष्ट प्रेरित अध्ययन अध्यापन प्रक्रिया घडत असताना वर्गात शिक्षक व विद्यार्थी यांच्या आंतरक्रियांचा क्रम हा निश्चित असतो. त्यांच्या कृती प्रत्येक पायरी पायरीने ठरलेल्या असतात. प्रत्येक प्रतिमानात हा या पायऱ्यांची संख्या बदलत जाते. प्रतिमानांद्वारे अध्यापन केले जाते. तिसरा आहे सामाजिक व्यवस्था म्हणजे प्रणाली, सोशल सिस्टीम. यामध्ये विद्यार्थी व शिक्षक यांनी वर्गामध्ये बजावण्याच्या भूमिका व त्यांच्यातील परस्पर संबंध यांचा समावेश होतो. दोषांच्या कार्यनीतींचा समावेश असतो. कोण प्रमुख भूमिकेत असणार हे निश्चित असते.
चौथा आहे प्रतिक्रियेचे तत्त्वे म्हणजे प्रिन्सिपल ऑफ रिस्पॉन्स. प्रत्येक प्रतिमानांमध्ये विद्यार्थ्यांच्या मिळणाऱ्या प्रतिसादावर कशी प्रतिक्रिया व्यक्त करावयाची मार्गदर्शक तत्त्वे निश्चित असतात. त्या तत्वानुसार या कृती करावयाच्या असतात. अध्यापक प्रतिक्रियांचा समावेश असतो. पाचवा आहे आधार प्रणाली म्हणजे सपोर्ट सिस्टीम. प्रत्येक प्रतिमानांमध्ये प्र प्रतिमानांची ध्येये साध्य करण्यासाठी पूरक किंवा सहाय्यभूत होणारी परिस्थिती निर्माण करावी लागते. त्यासाठी अध्यापकांकडे विशिष्ट अध्यापन कौशल्यांशिवाय आवश्यक ती शैक्षणिक साधनांची तरतूद हवी असते. या सर्वांना एकत्रित आधार प्रणाली असे म्हणतात.
धन्यवाद.